Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने उपस्थित सर्व पत्रकार बांधव, प्रिंट मीडिया यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज पत्रकार परिषद बोलवण्याचा उद्देश असा, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, ज्या निवडणूक सुरू होण्यासंदर्भातला कारवाई सुरू झालेली आहे. लवकरच गटरचना गणरचना होऊन या निवडणुकीला सुरुवात होईल. त्या अनुषंगाने mahavikasaaghadi एकत्रितपणे या निवडणुकीला या ठिकाणी आम्ही सामोरे जाणार आहोत. आज या ठिकाणी आपण जर बघितलं असेल, जामनेर तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झाल्यास अतिशय महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना अतिशय चांगली परिस्थिती या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी दिसते. शेतकरी असेल, तरुण बेरोजगार असतील, सर्वच या महायुती सरकारवरती अतिशय नाराज आहेत. तालुक्यामध्ये कुठलंच काम नाही, शेतकरी नाराज आहेत, तरुण बेरोजगार नाराज आहेत, त्यांच्या कुठे हाताला काम नाही, कुठलंही ठोस काम या ठिकाणी या तालुक्यात होताना आज या ठिकाणी दिसत नाही आहे. फक्त गाजावाजा केला जातोय, सत्तेचा कुठेतरी दुरुपयोग होतोय असं या ठिकाणी आमच्या लक्षात येत आहे. हे सर्व करत असताना आम्ही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, हे तिघं पक्ष एकत्रित बसून या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. जामनेर नगरपालिका असेल, शेंदुर्णी नगरपंचायत असेल, जिल्हा पंचायत समिती असेल, या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेला आम्ही आवाहन करणार आहोत की या खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद पंचायत समिती असेल या माध्यमातून जनतेची विकास कामं या ठिकाणी होत असतात. परंतु आपण जर बघितलं असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून घरकुल असतील, विहिरी असतील, अनेक शेतकऱ्याची योजना असतील, या खऱ्या अर्थानं तळागाळातील जनतेपर्यंत पोचत नाही. कुठेतरी वशिलाबाजी केली जाते, कुठेतरी पैशाचं देवाणघेवाण केली जाते आणि खरा जो शेतकरी असेल, जो गरजू असतो, त्या गरजू माणसाला या ठिकाणी लाभ मिळत नाही. म्हणून एक अनाठाई कारभार या ठिकाणी चाललेला प्रशासक राज आहेत. या प्रशासक राजावरती कुठेतरी सत्ताधारीचा अंकुश ठेवून हे काम करत असतात. म्हणून या महाविकास आघ महाविकास आघाडीच्या माध्यमातून जनतेची कामं करण्यासाठी या या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. आपण दुसरा मुद्दा जो असा आहे की जामनेर नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होणार आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष पारसभाऊ ललवाणी आहेत, काँग्रेसचे आमचे माजी तालुकाध्यक्ष शंकरभाऊ राजपूत आहेत. जामनेर शहरामध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीने काम आहे, परंतु काही कारण नसताना आत्ताच आठ दिवसापूर्वी त्यांच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचा प्रकार या ठिकाणी सत्ताधाऱ्याच्या माध्यमातून सुरू आहे.
मागची जुन्या कुठल्या तरी केसचा आधार घेऊन सण एखाद्या महिलेला प्रोत्साहित करायचं, तिला केस तिला गुन्हा दाखल करायला लावायचा. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, जामनेरमध्ये एवढं मोठं तुम्ही स्वतःला असं समजतात की आमचं खूप मोठं काम आहे, एवढं काम आहे ते विरोधकाला आमने सामने होऊ द्या ना, निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे. उगाचच समोरच्या विरोधकांना कुठेतरी डॉमिनेट करायचं, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करायचे आणि आम्हा आणि त्यांची तुमची एकादशी दाखवायची, याला आम्ही या ठिकाणी बळी पडणार नाही. तुम्ही कितीही काही केलं तरी जनता या ठिकाणी कंटाळलेली आहे. आपण जर जामनेर शहराच्या बाबतीत बोलायचं झाल्यास जामनेर शहरामध्ये काय परिस्थिती आहे, अतिक्रमणधारकांना अतिशय मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात होता. आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता अतिक्रमणधारकाला कुठला त्रास नाही. म्हणजे असं काय झालं, आतापर्यंत तुम्ही त्यांच्या लोटगड्या हटवल्या, त्यांचे काटे जप्त केले, त्यांना अनेक प्रकार त्रास दिला. आता समोर निवडणुका पाहून सर्व व्यवस्थित चाललेलं आहे. आमचं तेच म्हणणं होतं की त्या अतिक्रमणधारकांना तुम्ही चांगली पर्यायी व्यवस्थेचं कायमस्वरूपी जागा, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, परंतु तुम्ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून फक्त तुम्ही राजकारण करत असाल तर जनता एवढी दूधखुळी नाही, जनतेला कळून चुकलेलं आहे. तुम्हाला एवढा विरोधकांचा एवढा भाव वाटलेला आहे का? जामनेर शहरामध्ये तुमचं एवढं काम आहे, मग तुम्ही या ठिकाणी आमच्या नेते लोकांना जुन्या केसेस दाखल करून सण त्यांना डॉमिनेट करायचा प्रकार चाललेला आहे, त्यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रकार चाललेला आहे. तुमचा स्वतःवरती विश्वास नाही, तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, तुम्हाला कळून चुकलेली की जनता आपल्याला कंटाळलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला तुमची जागा दिसलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत काय झालं, तुम्ही अतिशय बोगस मतदान केलेलं आहे. खेड्यावरचे मतदान जामनेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दाखल आहेत, त्यांनी खेड्यावर सुद्धा मतदान केलं, जामनेर शहरात सुद्धा मतदान केलं. म्हणजे बोगस मताच्या भरोश्यावर तुमची निवडणूक झालेली आहे, तुम्ही निवडून आलेले आहात असं आमचं स्पष्ट मत आहे.
महाविकास आघाडीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. पारस भाऊ आणि शंकर भाऊ यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या संदर्भामध्ये किशोर पाटलांनी आमची भूमिका मांडलेलीच आहे. वास्तविक पाहता हे दोघं त्या कुठल्याही स्पॉटवर नव्हते. मी माहिती घेतली असता शंकर भाऊ तर वाकीला एक विलास विजय राजपूत हे एक्सपायर झाले, त्यांच्या अंत्ययात्रेला सुद्धा हजर होते आणि अशा व्यक्तींवर आणि पारस भाऊवर गुन्हा दाखल करणे म्हणजे हा दबाव तंत्राचा एक प्रकारे वापर आहे. आणि विकास कामाच्या संदर्भात जर म्हटलं तर जामनेर शहरामध्ये आपण पत्रकार बंधू आपण सर्व राहतो. मी सिव्हिल इंजिनियर आहे. डांबरी रस्ता अतिशय चांगला असताना त्याच्यावर कॉन्क्रीटचा रस्ता करण्यात येतो हे मोठं आश्चर्य आहे. आणि तुम्ही पाहताय की जवळपास नगरपालिकेपासून तर पाचोरा कॉर्नरपर्यंत एखाद्या वेळेस जायला अक्षरशः मी सुद्धा अर्धा पाऊण तास गुरुवारच्या दिवशी त्या ट्रॉफिकमध्ये अटकलो होतो.
आणि सिव्हिल इंजिनियरच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की जामनेर शहरामध्ये जर अशी परिस्थिती उद्भवते आहे तर जे डांबरी रस्ता आहे त्याच्यावरच तुम्हाला एक लेअर मारायचा असतो तर तो लेअर रातोरात मारला जातो. ते न करताना जनतेला कसं वेठीशी धरावं याचा हा फार मोठा नमुना आहे. वास्तविक पाहता एक दोन दिवसामध्ये हा रस्ता डांबरीकरण लेअर मारून होऊ शकला असता, पण तसं यांनी केलं नाही. जनतेला त्यातून फार मोठा त्रास हा होतो आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे मित्र हो, मी मागे रेस केला होता की कांग नदी जी आहे, कांग नदीचं धरण, त्याला कॅनल नाही आहे, त्याचं दरवर्षी दोन वेळा पाणी सोडलं जातं आणि दोन वेळा पाणी सोडल्यामुळे फत्तेपूरपासून तर जवळपास साम सामरोद का टाकरखेड्यापर्यंत ह्या दोन वेळा पाणी सोडल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतो. कुठलीही शेतकऱ्यांना पूर्वसूचना नाही आणि ह्या वर्षी पाणी सोडलं गेलं नाही, आम्ही त्यासाठी मागणी केली तरी त्यांनी ते जुमानलं नाही. तर काय तर म्हणे आमचे ब्रिज चालू आहे. मग ब्रिज चालू तर जानेवारीपासून हे अधिकारी किंवा ठेकेदारी झोपले होते का? आज समुद्रामध्ये तुम्ही पाहता मित्र हो, समुद्रामध्ये पाईल पिलर टाकून आणि असं हार्ड फास्टनिंग सिमेंट मिळतं, ते टाकूनसुद्धा पिलर उभे केले जातात, त्यावर ब्रिज केले जातात. हे एक आश्चर्य आहे. एक ह्या तालुक्याचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे इंजिनिअरिंग स्टॉफ आहेत, त्यांना ह्या गोष्टी खरोखर समजायला पाहिजे की जनतेला वेठीशी धरून बऱ्याच लोकांचे तुम्ही बघा, जर कधी त्या भागामध्ये सावरल्यापासून आमखेड्यापासून तर थेट फत्तेपूरपर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्याच्या केड्या ह्या पाण्यामुळे ह्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. फार मोठं संकट त्यांच्यावर आलेलं आहे आणि अजूनही जर त्या नदीला पाणी न गेल्यामुळे अजूनही ते पाणी सोडत नाही. हे म्हणजे खरोखर सत्तेचा फार मोठा माज आहे हा. मी अभियंत्याशी सुद्धा बोललो होतो, कारण ते जे धरण आहे ते शंभर टक्के भरतं सर, आणि त्याला जर कॅनल नाही त्याचा उपयोग काय पाण्याचा, तो सोडा ना जनतेसाठी. हे होतील नाही ब्रिज, या वर्षी नाही झाले पुढच्या वर्षी होतील, पण तो सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि
पत्रकार बांधवांचे मी या पत्रकार परिषदेत हार्दिक स्वागत करतो. आजचा खरा विषय म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण ताकदीने उतरणार आहोत आणि हे पाहूनच सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकार लागली आणि ते वेगवेगळे खोटे नाटे गुन्हे दाखल करणं, काही आरोप करणं असे त्यांनी सुरू केलेले आहे. पण तत्पूर्वी मी एक निश्चित सांगतो, आत्ता जो साहेबांनी विषय सांगितला काँक्रिटीकरणाचा आपल्या शहरामधला, ते काँक्रिटीकरण जर कधी पाहिलं तर काँक्रिटीकरण व्हायलाच पाहिजे, विकास कामं व्हायलाच पाहिजे, माझं म्हणणं नाही, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी नियोजन पाहिजे.
दीड दीड दोन दोन महिन्यांपासून कॉलन्यांमध्ये रस्ते खोदून पडलेले, कॉन्क्रिटीकरणासाठी ते रस्ते होत नाही. तिथून लोकांना वापरायचं कसं पावसाळा झाल्यावर हा मोठा गंभीर प्रश्न पडणार आहे. ते कामं सोडले आणि चांगले रस्ते फोडून हे कॉन्क्रिटीकरण सुरू केलेले आहे. बरं, कॉन्क्रिटीकरण करता तर करता परंतु ते योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे. तुम्ही जर पाहिलं तर कॉन्क्रिटीकरण अतिशय उंच होतं आहे आणि दुकानं खाली होत आहे. मग दुकानांमध्ये ते सगळं पाणी जाणार नाही का? याचं काही नियोजन नको का? का तिथे तुमच्या दुकानाने होणे या दुकानदारांना वेठीस धरायचं आणि त्यांनी दुकानं सोडावं असा काही तुमचा प्लॅन आहे? तर हे जे आहेत या सगळ्या गोष्टी नियोजनानेच व्हायला पाहिजे असं माझं तरी मत आहे आणि ते होत नाही आहे. आणि हे फक्त आणि फक्त त्यांच्या बगलबच्चांचं भलं कसं होईल याच्यासाठी ते सगळे प्रकार चालू आहे. राहिला दुसरा विषय की ह्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं निवडणूक पार पडली, विजय झाला, परंतु यांना विजयसुद्धा पचवता येत नाही. आम्ही तर हार पचवून अंग झटकून परत लढायला तयार झालेलो आहेत, परंतु यांना विजयी पचवता येत नाही. आणि त्याच्यासाठीच ते महाविकास आघाडीच्या एकेका नेत्या कार्यकर्त्याला कसं अटकवता येईल याच्यासाठी वेगवेगळे प्लॅन खेळत आहेत. आत्ता जसं साहेब आणि किशोर आप्पा बोलले तसे आमचे महाविकास आघाडीचे दोन प्रमुख नेते शंकर आप्पा पैलवान आणि पारस शेठ ललवानी या दोघांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करायला लावून त्यांच्यावर मा तपासाचा ससेमिरा लावून दिलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर ह्या मनाला न पटणार आहे आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टींचा जनतेच्या मनामध्ये खदखद आहे, ती खदखद या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. आणि तसंच जर पाहिलं फेरीवाल्यांचा प्रश्न, फेरीवाल्यांचा प्रश्न म्हणजे पहिल्यापासून आम्हाला सवय आहे जखम पायाला आणि पट्टी कपाळाला, ती तसेच दाखवण्याची पद्धत आहे. आता निवडणूक आल्या म्हणून त्यांना काही त्रास नाही, परंतु हे तात्पुरतं करण्यापेक्षा त्यांना काहीतरी कायमस्वरूपी असा तोडगा काढून द्यायला पाहिजे की जेणेकरून त्यांचं पोट त्याच्यावरच भरतंय. तर ते न करता फक्त तात्पुरती काहीतरी मलमपट्टी केली जाते. या अशा सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेधच करतो. आणि त्यांना वाटत असेल की आपण एकेकाला खिंडीत गाठू आणि त्यांना त्रास देऊ, तर त्यांनी तसं समजू नये. mahavikasaaghadi त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील. त्यांच्याच नाही, कोणता का कार्यकर्त्यावर अन्याय हो, त्या कार्यकर्त्यांना आम्ही पाठिंबाच देणार आहे आणि त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकद उभी करणार आहे. आणि सध्या तर इतकं पेव फुटलेले आहे सत्तेचा पुरेपूर वापर करून की त्या आमचं निवडणुकीत काम केलं नाही का तुम्हाला आम्ही कामसुद्धा करू देणार नाही, नोकरीसुद्धा करू देणार नाही. याचं उदाहरण तुम्ही महिना दोन महिन्यापूर्वी पाहिलं असेल, चिंचखेड्याचे काही पाच सहा मुलं हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर एम एस सी बीमध्ये कामाला होते. त्यांना कामावून काढण्यासाठी त्यांनी जंग जंग पछाडलं आणि त्यां काहींना काढलं, काहींना दुसरीकडे बदली करून दिली. तर जर कधी यांना करायचंच आहे तर कोणाच्या पोटावर मारण्यापेक्षा पोटाला कसं लावता येईल याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. तो प्रयत्न होत नाही आणि फक्त काहीतरी नौटंकी केली जाते. नौटंकी तर आपण खूपच पाहिलेले आहेत. आता निवडणुकीमध्ये अनेक आश्वासनं दिलेले होते, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, लाडकी बहीण असेल, सगळ्याच दिले होते. किती आश्वासनं पूर्ण झालेत आपण पाहिले. आता तर म्हणता की शेतकरी कर्जमाफी हा काही फार महत्त्वाचा मुद्दा नाही. मग महत्त्वाचा मुद्दा नाही तर कोणता महत्त्वाचा मुद्दा हेच मला कळत नाही. आणि या सगळ्यांचा उहापोह करण्यासाठी आणि या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी या येणाऱ्या स्था आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून समर्थपणे निवडणुका लढवणार आहेत. एवढंच नाही, जे नेते आलेले आहेत ते नेतेसुद्धा म्हणजे सत्ताधाऱ्यांचे नेते कार्यकर्ते हे सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने कार्यकर्त्यांना त्रास देत असतात. म्हणजे आमचे मोठ्या मोठ्या गावांमधले आमचे शेंदुर्णीसारखे असतील, जामनेरसारखे असतील, भाऊ दादा शेठ काका जे असतील नसतील ते आपल्याकडे असलेल्या संस्थेचा पुरेपूर वापर करताय, प्रशासनाला वेठीस धरताय आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा त्रास देत आहे. ते कर्मचारी विचारात पडतात की आम्ही आजपर्यंत तुमच्यासाठी कुस्त्या खेळत गेलो आणि आता तुम्ही पक्षांतर केलं म्हणजे आम्ही करायलाच पाहिजे का, त्यांनी केलं नाही म्हणून त्यांनाही त्रास दिला जातो. असे अनेक उदाहरणं घडत आहेत.